लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या संपूर्ण भारतात खेळ म्हटलं तर सगळ्यांचाच पसंतीचा येतो तो म्हणजे क्रिकेट. मात्र क्रिकेट या खेळाबरोबरच बाकीच्या खेळांमध्ये सुद्धा तरुणांना आवड निर्माण व्हावी यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते प्रयत्न करत असतात आणि अशाच खेळांमधून तरुणांनी आपलं नाव लौकिक करावं असं प्रयत्न करणारे सामाजिक कार्यकर्ते म्हणजे निवृत्ती इंगोले. सर्वसामान्यांच्या सामाजिक प्रश्नांवर नेहमीच आवाज उठवणारे निवृत्ती इंगोले यांच्या पुढाकाराने आता गेल्या पंधरा वर्षापासून क्रिकेट खेळाबरोबरच व्हॉलीबॉल खेळाला सुद्धा प्रोत्साहन देण्याचं काम निवृत्ती इंगोले हे करत आहे. सातपूरच्या अंबडलिंक रोडवरील अजमेरी नगर येथील रिगल स्पोर्ट क्लबच्या वतीने गेल्या पंधरा वर्षांपासून व्हॉलीबॉल टुर्नामेंटच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले आणि नसीम खान यांच्या पुढाकाराने या सामन्यांचं आयोजन करण्यात येत आहे. हे सामने खेळण्यासाठी भारतभरातील पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आदी राज्यांसह अन्य दहा राज्यातील व्हॉलीबॉल स्पर्धक या सामन्यांमध्ये प्रवेश घेण्यासाठी नाशिकमध्ये येतात. दरम्यान तरुणांना या व्हॉलीबॉल खेळाविषयी आवड निर्माण व्हावी यासाठी गेली पंधरा वर्षांपासून रिगल स्पोर्ट्स क्लबच्या वतीने या व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. दरम्यान क्रिकेट खेळाबरोबरच व्हॉलीबॉल खेळात सुद्धा तरुणांना गोडी निर्माण व्हावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले यांच्याकडून या सामन्यात प्रथम विजयी होणाऱ्या एक लाख रुपये बक्षीस, त्याचप्रमाणे ट्रॉफी, तर द्वितीय टीमला नसीम खान यांच्याकडून पन्नास हजार रुपयाचं बक्षीस तर ट्रॉफी या विजयी टीमला देण्यात येणार आहे. दरम्यान दोन दिवसीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी इतर राज्यातून अनेक तरुण हे आपल्या नाशिक शहरात येत असतात. क्रिकेटबरोबर आता व्हॉलीबॉल खेळातही नाशिकचे नाव देशभरात नावारूपाला येत असल्याचं समोर येत आहे. दरम्यान या रिगल स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या व्हॉलीबॉल स्पर्धेवेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती इंगोले, राष्ट्रवादीचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते बाळा निगळ, सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार तेवीसचे अध्यक्ष सचिन गांगुर्डे, कार्याध्यक्ष डॉक्टर वृषाली सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते मुन्ना तोपे, किशोर निकम, नरेश सोनवणे आदी मान्यवर ह्या व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. दरम्यान या स्पर्धेला सुरुवात झाली ती सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले यांच्या हस्ते उद्घाटन करून, त्याचप्रमाणे निवृत्ती इंगोले यांच्या हस्ते टॉस करून स्पर्धेला यावेळी सुरुवात करण्यात आली.
साहब एनके की जानिब से तीन हजार रुपए इनाम दिया जाएगा। लेकिन डिफेंडेड बाय शहबाज अली, पट्टू शहबाज कलाइयों निवृत्ति अन्ना इंगोले साहब स्वागत, जिन्होंने फर्स्ट प्राइज एक लाख जिनकी जानिब से है। लंबा क्रॉस मुकेश, काउंटर का हमला, काउंटर का सारे।
दरम्यान या स्पर्धेविषयी निवृत्ती इंगोले यांनी नाशिक न्यूजला अधिक माहिती दिली आहे.
सालाबादाप्रमाणे रिगल स्पोर्ट क्लब नाशिक यांच्या वतीने व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन अ, करण्यात येतं. त्या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आज आमचे सर्वांचे लाडके नेते भावी खासदार विजय आप्पा करंजकर हे उपस्थित झाले. मी रिगल स्पोर्ट क्लब नाशिकच्या वतीने व सर्व खेळाडूंच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
दरम्यान या रिगल स्पोर्ट्स क्लबच्या व्हॉलीबॉल स्पर्धेच्या आयोजनासाठी शफीक खान, करम खान, आलम चौधरी, कलीम खान, इम्तियाज खान, शकील खान, अल्ताफ खान, इक्बाल खान, शबीर चौधरी, रईस खान, शहाबुद्दीन खान, जमील खान, अझीम खान, अजीज खान, नसीर खान, दिशाद खान, शोबर खान, मुख्तार शेख, निजामुद्दीन शेख, अनीस खान, शहाबुद्दीन मकरानी, अब्दुल रहमान खान, नसीम खान, एम डी कैफ, नियाज चौधरी यांच्यासह अजमेर नगर येथील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग या व्हॉलीबॉल क्रिकेट स्पर्धेच्या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या सामाजिक कार्याबरोबरच सर्वसामान्य नागरिकांच्या लोकहिताचे प्रश्न सोडवतानाच सर्वसामान्य तरुणांमध्ये व्हॉलीबॉल सारख्या खेळाविषयी लोकांना गोडी निर्माण व्हावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले यांनी केलेल्या विशेष उपक्रमाचं नाशिक शहराबरोबरच आता जिल्ह्यातील खेळाडूंनी निवृत्ती इंगोले यांच्या या व्हॉलीबॉल टुर्नामेंटच्या स्पर्धेचं कौतुक केलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.